नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भामध्ये त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत त्या अडचणी आम्ही नोंदून घेतलेल्या आहेत आणि नवीन काही शेतकऱ्यांच्या मागणी आहेत उदाहरणार्थ गोडाऊन आहे प्रिकुलिंग आहे कोल्ड स्टोरेज आहेत त्याचप्रमाणे क्रॉप एक मागणी आहे मल्चिंग पेपर आहे डबल लॅटर सिस्टीम आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेती मधल्या त्यांच्या डिमांड आहेत त्या डिमांड आम्ही एकत्र करून आणि त्या संदर्भात शासनाकडे निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आपण जाहीर शेतीचे जे वीज कनेक्शन आहे आता सौर सोलार सिस्टम त्याला सक्तीची केले गेले आहे त्यात कुठे त्रासदायक ठरणार आहे सुद्धा कोल्हापूर किंवा सांगलीच्या पोरपट्ट्यामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरणार आहे नाराज त्याच्या पद्धतीने सक्ती केली असं काही सक्ती वगैरे नाही आहे त्यांना अंतर एक किंवा दोन पोलवरती आहे त्यांना त्यांनी द्यायचं असतं ते सोलर आणि त्यांना ज्यांना नको असेल त्यांनी मग त्यांना एमएसीबीचं कनेक्शन द्यायला सांगू पण आपल्याकडे असं झालंय की दिलेलं याबद्दल एमएसी वी चिथं एमएसीबी ऑलरेडी कनेक्शन आहे त्या ठिकाणी सोलर सिस्टीम त्यांनी सुरतच्या काळात देणार नाही सुरतच्या काळामध्ये ज्या ठिकाणी रिमोट प्लेसवर आहे जिथं कनेक्शनच गेलेलं नाही एमएसीबी च अशा लोकांना सर्वसाधारणपणे प्रायोरिटी दिली गेली आहे त्यामुळे पुढे एवढे भविष्यात जसे अडचण सा निर्माण होतील तसं त्यात सुधारणा होईल न्यायालयाच्या निकाला तुम्हाला टार्गेट केलं जाते राजीनामेची मागणी केली जाते तो आलाय का तो प्रश्न बघा विरुद्ध ठरवायचे तो काय माझा मुद्दा नाही ते त्यांच्या मागणीचा त्याच्याचा विचार करण्याची तशी काय फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही ती करणारची मागणी तुम्ही करताना उत्पन्न वेगळं दाखवलं घर घेताना उत्पन्न एक गोष्ट खरी आहे की घर घेताना एकोणीसशे एकोणवद साली अपिडेट केलेले आहे शस्त्रप्रमाणे एकोणीशे त्र्याण्णव घेतले म्हणजे पाच वर्षाचा अर्थ आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलं जेव्हा महागाई निर्देशांक जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राय धरता धरता आला पाहिजे परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापुठे काही गोष्टी झाल्या असतील परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे परवा आणि जो काही निर्णय होईल तो बघेल तुम्हाला मिळेल बघा नाही आता तो तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्याने त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं त्याचा अॅफिडेव्हिट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मित करू ज्यामध्ये कुठल्यापर्यंत बोगस नसेल भोगस असतं त्याचं नुकसान भरपायला आम्ही साधारल निकाल देताना काही निरीक्षण नव्हतं त्यामध्ये तुम्ही बघितलं आहे मंत्री आहे की माहीत असताना तुम्हाला शिक्षक आहे होणार आहे माहीत असताना हा प्रकार केला अशा पद्धतीचा उल्लेख ऑर्डरमध्ये नाही नाही असं तर काय मी वाचलेलं नाही अजून आवडत मिळाला नाही वाचल्यानंतर मी सांगितलं कृषी पंपाची जी बिलं होती आधी मोफत किंवा होऊन त्याच्यावरती आकडे येत आहेत वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची काय त्याच्यावरती ते बघा मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलेलं आहे की कृषी पंपाची बिलं भरायची नाही आताची मागची दे पुढे पण पाच वर्ष त्यामुळे आकडे येत असतील तर ते निरसतील का आपण त्या सांगतो मोफत मिळणार का मग ते वीज

आता ते विम्याची रक्कम देण्याचं पण काम सुरू आहे ड्रिपचं अनुदान पण देण्याचं काम सुरू आहे जे जे शेतकरी राहिले असतील त्यांना नुकसान भरपाई मिळेल तो काही विषय नाहीये टप्प्याटप्प्याने सगळे काम चालू आहेत काही पैसे आलेत काही पैसे येतात आहेत जसे केंद्राकडनं काही पैसे उपलब्ध होतील राज्याकडनं पैसे उपलब्ध होईल त्याप्रमाणे लोकांचे पैसे आम्ही लोका या ठिकाणी परत राज्य शेत्यांनी मागणी केलेली आहे की तुम्ही जे वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या मी काहीही शेतकऱ्यांच्या उद्यामध्ये वक्तव्य केलेलं नाही गैरसमजापुटे झालेला असेल ते पण मी असं काही वक्तव्य केलं नाही मी कुठेही शेतकऱ्याला काहीही बोललेलो नाही माझं वाक्य तपासून बघा तोडमोड तुम्हीच करतात मी तर तोडमोड केले मी काय माझं स्पर आणि स्पष्ट माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्ही लावतात तुम्ही मला काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारलं असतं तुमचं काय मत याविषयी असतं काय माझं हे बघा माझं माझं मत हेच होतं की शेतकरी हा राजाच आहे या देशात शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही आणि आपण बोलणार पण नाही बोललो पण नाही त्यामुळे त्याविषयी ठीक आहे काही लोकांची गैरसमज झाली असेल काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल तो त्यांचा प्रश्न तो परत त्यांचा प्रश्न काय असावा होता आणि काय करावं हे मी कसं सांग महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकून